मित्रांनो, मी आज जाणीवपूर्वक विठ्ठल मंदिरामध्ये आलेलो आहे. हे मंदिर गजानन महाराजाच्या उजव्या बाजूला वरच्या मजल्यावर केलेले आहे. माझं आणखी एक वैशिष्ट्य असं की माझं घर अगदी विठ्ठलांच्या आणि रुक्मिणीच्या नजरेसमोर आहे. त्यांची दिशा पाहण्याची पश्चिमेची आहे, तर माझं घर या हॉलच्या पाठीमागे जो एक हमरस्ता आहे त्याच्या पलीकडच्या काठावर आहे. माझं घर पूर्वमुखी आहे. त्यामुळे विठ्ठलाची रुक्मिणीची नजर माझ्यावर आहे हे आज माझ्या लक्षात आलं. कारण इतके दिवस म्हणजे गेले 6 महिने माझी एन्जिओप्लास्टी झाली तेव्हापासून मी फारशा पायऱ्या चढू शकत नव्हतो. पण आज ती हिंमत केली आणि ठरवलं की नाही, आज आपण यायच. इथे पादुका ठेवलेल्या आहेत गजानन महाराजांची. किती सजावट छान केलेली आहे. हे सगळं शिशवी काम वाटावं असं केलेलं आहे. इथे मोठाच्या मोठा हा हॉल तयार केला गेलेला आहे आणि हा हॉल ध्यान मंदिर या नावाने वापरण्यात येतो. इथे भक्तगण येतात, ध्यानधारणा करतात आणि शांतपणे निघून जातात. आता इथे फक्त माझाच एकट्याचा आवाज आहे हा, पण मी इथे जे कोणी बसलेले असतात त्यांना विचारलं की मी व्हिडिओ काढू शकतो का, त्यांनी मला परवानगी दिली. अन्यथा असं काही मीही करण्याच्या बाबतीत फारसा उत्साही राहिलो नसतो, कारण इथे परवानगीशिवाय अशा गोष्टी करू नयेत. तर ठीक आहे, या निमित्ताने मी तुम्हाला दर्शन घडवले आणि मी सुद्धा आता शेवटचं दर्शन, शेवटचं म्हणजे आता हे माझं पहिलं आणि आता मी नित्याने येऊ शकतो, कारण पायऱ्या मी आता चढू शकतो, फक्त फास्ट नाही, हळूहळू, कारण इथं बऱ्याच पायऱ्या आहेत. 3 टप्प्यात पायऱ्या आहेत खालून यायला.
हा पायऱ्यांचा पहिला टप्पा 1 2 3 4 5, दुसरा टप्पा 5 पायऱ्यांचा आणि तिसरा म्हणजे सुरुवातीचा जो टप्पा आहे तो थोडासा 7-8 पायऱ्याचा आहे. एवढ्या पायऱ्या सलग चढणे मला शक्य होत नाही, म्हणून मी आरामशीर पायऱ्या चढत वर गेलो, दर्शन घेतलं आणि आता खाली आलो आहे. इथून मी तुम्हाला गजानन महाराजांच्या मंदिराची एक झलक दाखवितो. हे जे माझ्या या बाजूला दिसते, डाव्या बाजूला, हे गजानन महाराजाचं मंदिर आहे. फार मोठा सभागृहाचा व्याप इथे आहे आणि अतिशय छान आहे. आम्ही जेव्हा इथे राहायला आलो 2003 साली, तेव्हा इथे नुसतं एक ग्राउंड होतं आणि या ग्राउंडमध्ये मुलं क्रिकेट खेळत. पण या समितीच्या मनात असं काही आलं की बुवा आपण इथे गजानन महाराजच्या मंदिराची स्थापना करूया आणि मग तशा पद्धतीची कारवाई सुरू झाली आणि अल्पावधीतच हे मंदिर इतकं नावारूपाला आलं की वाशिम आणि वाशिम जिल्ह्यात आहे अशा पद्धतीचं भव्य मंदिर अन्यत्र कुठे पाहायला मिळत नाही. मी सध्या गजानन महाराजांच्या मंदिराच्या मूर्तीला प्रदक्षिणा घालत आहोत. मूर्ती आत आहे, आता मी दाखवतो तुम्हाला एक मिनिटात. ही मूर्ती जशी शेगावला मूर्ती आहे तशा पद्धतीची ही मूर्ती आहे. गजानन महाराज की जय. गण गण गणात बोल.